रायगड जिल्ह्याजवळ एक छोटंसं गाव आहे. त्या गावाचं नाव पचाड असं आहे. आणि त्या गावामध्ये एक आडमुठ माणूस होता. स्टोरी आहे 1970ची. तो आडमुठ माणूस इतका रगेल होता आणि इतका नास्तिक होता की त्याला देवावर, भूतावर या बाकीच्या कोणत्याच गोष्टीवर त्याला विश्वास नव्हता, जेणेकरून लोक त्या गोष्टीला काल्पनिक असं मानतात. या वैज्ञानिक जीवनामध्ये जादू, काळा जादू, करणी, देव, भूत या सगळ्या गोष्टींना लोक काल्पनिक मानतायत. तसा तो त्यावेळेस होता 1970मध्ये. आणि त्याच कारणामुळं तो कोण्याही देव धर्म करणाऱ्या माणसाला जवळ येऊ देत नसे. पण याला माहीत नाही की याच्या आयुष्यामध्ये एक असा अनुभव येणार होता की तो आल्याच्या नंतर याचं पूर्ण आयुष्यच बदलून जाणार होतं. जो विश्वास देवावर तो करायचा नाही तो विश्वास तो भूतावर सुद्धा करणार होता. ते त्याला थोडा पण अंदाज नव्हता. एक दिवस येतो, त्या दिवशी एक साधू बाबा, ज्याच्या अंगावर व्यवस्थित कपडे सुद्धा नव्हते, एक फाटकी झोळी होती आणि तो घरोघरी जाऊन भिक्षा घेऊन आपलं पोट जगत असे. आणि भिक्षा मागत मागत तो साधू बाबा याच्या घराजवळ आला. कदाचित तो पहिली वेळेसच त्या गावात आला असेल, कारण की त्या गावात रेग्युलर येणारे साधू बिधू हे कधी त्याच्या घरी जायचे नाही, कारण की त्यांना सगळ्यांना माहीत होतं की हा माणूस आहे तरी कसा. मग हा साधू त्या माणसाच्या घरी गेला. घरी गेल्याच्या नंतर हा भिक्षाम देगमाही असा म्हणू लागला की त्या माणसाची बायको एक शेर असतं बघा खेड्यामध्ये, त्याच्यामध्ये ज्वारी गहू असं मोजलं जातं. तर त्या माणसाची बायको शेर भरून ज्वारी घेते आणि याला देण्यासाठी येते. तर या माणसाचं नाव गणपतराव असं होतं. येते आणि त्याच्या झोळीत टाकणारच की मागून गणपतराव जोरात ओरडतो, ए का देतेस तू त्याला? द्यायचा नाही एक सुद्धा, एक कणी सुद्धा द्यायचा नाही. मी मेहनतीने उगवलेला आहे आणि या अशा भोरट्यांना तू देतेस. अरे यांना ही आदत लागलेली आहे ना भीक मागून खाण्याची, ही बंद करायला पाहिजे. देवगीव काय नसतो आणि त्याच्या नावावर ही साले सगळे भीक मागतायत. असा त्याचा आवाज ऐकताच तो साधू हसला आणि हसून म्हणाला, अहो दादा <laughs> असं काही नाही हो, देव असतो, देवाला नाही म्हणू नये. मी असं म्हणत नाही की तुम्ही मला भिक्षा द्याच, द्या किंवा नका देऊ, तुमची मर्जी, आमचं काहीही म्हणणं नाही. भेटलं तर आम्ही खाणार आणि नाही भेटलं तर आम्ही तसेच राहणार, कारण की आम्ही जी दीक्षा घेतलेली आहे, आम्ही जो संन्यास घेतलेला आहे, आमच्या परंपरेमध्ये भिक्षा मागूनच खायला पाहिजे. तुमची जी संसारिक पद्धत आहे ना, त्या पद्धतीमध्ये आम्हाला नाही जगायला जमत, त्यामुळे आम्हाला असली कामं करावी लागतात. तुम्ही नाराज नका हो, नाही द्यायचं ना नका देऊ, मी जातो समोरच्या घरी मागतो.
असा बोलून तो साधू तिथून जाणारच की मधातून गणपतराव जोरात हसला. <laughs> अरे मूर्खा, तू काय म्हणतोस रे? तुमच्या पद्धतीमध्ये, तुमच्या नियमामध्ये भीक मागून खाणं आहे आणि तुमचा देव तुम्हाला असं करायला सांगतो, म्हणजे तुमचा देव तुम्हाला म्हणतो की तुम्ही भीक मागून खा, मेहनत करून नका खाऊ. असला कुठला देव आहे बे? अबे मी तर आमच्या साध्या देवाला सुद्धा मानत नाही आणि तू कुठले देव आणायला ते? चाल चाल निघ, तुझे देव बीव काय नाही, तुझं नाटक ते सांगू नको आम्हाला, निघून जा इथून. देवागिवाचे कारण त्या अंधश्रद्धाळू माणसाला दे, माझ्यासारख्या माणसाला नको देऊ. मला माहिती आहे देवबीव काही नसतो. चाल, जे दिसत नाही ते नसतं, हे तुला पण माहिती आहे आणि मला पण माहिती आहे. गणपतराव असा म्हणताच तो साधू पुन्हा वापस करतो आणि गणपतरावला म्हणतो, दादा प्लीज हो, प्लीज म्हणजे माझ्याकडून म्हणतोय बरं का. तो म्हणतो, दादा विनंती आहे हो, तुम्ही देवाला नाही नका म्हणू. ही सृष्टी ज्याने निर्माण केलेली आहे, जो आपल्यावर नजर ठेवून आहे, ज्याला माहिती आहे आपल्या आयुष्यामध्ये आता काय व्हायला पाहिजे, ज्याने आपलं भविष्य लिहिलेलं आहे, ज्याने तुम्हाला या पृथ्वीवर जन्म दिलेला आहे आणि ज्याने तुम्हाला ही बुद्धी सुद्धा दिलेली आहे, त्याला तुम्ही नाही कसं म्हणताय? असं म्हणू नका. विनंती आहे तुमच्याकडं एकदम विनम्रपणे. आणि साधू एक उदाहरण सुद्धा देतो आणि तुम्हाला पटत जरी नसेल तरी तुम्हाला एक उदाहरण देतो. तुम्ही श्वास घेता, तुम्हाला वारं लागतं, पण ते दिसतं का? नाही. तुम्हाला माहिती आहे सूर्य चमकदार आहे, पण त्याचा जो प्रकाश आजूबाजूला पडतो त्याचे किरण तुम्हाला दिसतात का? नाही. मग तशाच प्रकारे देव असतो. देवाने जे आपल्यासोबत केलेलं आहे ते आपल्याला अनुभवते, पण आपल्याला दिसत नाही. आणि त्या कारणामुळे देव असण्यास नकार देऊ नका, असा तो विनम्रपणे साधू त्या गणपतरावला बोलतो. तरी गणपतराव आता कदरतो आणि जिथं बसलेला असतो बाजूवर तिथून ताट उठतो, कणकण येतो आणि याला बोलतो, ए बस झाले तुझे नाटकं, तू म्हणतोस ना देव आहेस देव आहेस, चाल मला अनुभूती करून दे देवाची. आणि जर तुझ्या अवस्था देवाची सुद्धा अनुभूती होत नाही, जे नॉर्मल लोक करतात ना जादू टोना बिना हे ते अमुक ढमुक, चाल त्याच्यापैकी एखादं करून दाखव मला, दाखव, तुझ्यापाशी 24 घंटे देतो. या 24 घंट्यामध्ये जर तुम्हाला अनुभूती करून दिली ना देवाची तर सोडच रे, ते नाहीच. आणि जर समजा तुला वाटत असेल की करणी बिरणी केल्यानं जर भूतबीत येत असतील तर त्यांची सुद्धा अनुभूती करून देते, तर किरकोळ आहे ना ते, तर तू चुटकी भरात करू शकतो. चाल मला 24 घंट्यामध्ये भूताचा अनुभव करून दाखव, मी मानतो तुला. आणि जर झालाच मला 24 घंट्यामध्ये भूताचा अनुभव झालाच तर तुला वचन देतो, त्यानंतर या घराच्या दारातून तूच नाही, कोणता ढोंगी जरी पाखंडी आला आणि कोणता भिकारडी जरी आला आणि कोणता सजीव जीव सुद्धा येऊ दे, कुत्रा येऊ दे, मांजर येऊ दे, बैल येऊ दे, गाय येऊ दे, ढोंगी येऊ दे, पापी येऊ दे, कोणी सुद्धा येऊ दे, तो इथून उपाशी जाणार नाही. आणि जर अनुभव नाही झाला तर? आता साधूच्या अस्तित्वावर थोडंसं बोट उचललं गेलं. मग साधू म्हणला, ठीक आहे दादा, मी तुम्हाला अनुभूती करून देतो, आणि जर अनुभूती नाही झाली तर मी तुमच्या गावाच्या बाहेर एक वडाचं झाड आहे ना, त्या झाडाखाली समाधी घेईन, न अन्न खाता न पाणी पिता, तिथेच माझं मी शरीर सोडून देईन. साधू इतका बोलताच गणपतराव जोरात हसला. <laughs> चाल बेटा, तयार राहा तू आता, चाल, तुला काय करायचंय ते करून दाखव, चाल. गणपतराव इतकं बोलतो आणि साधू आपल्या फाटक्या झोळीत हात घालतो, एक छोटंसं लिंबू गणपतरावच्या हातात देतो. हे घ्या आणि याच्यामधले फक्त 2 थेंब रस पिया, म्हणजे पाण्या वगैरे मध्ये टाकून, आणि मी तुमची वाट बघत गावाच्या बाहेरील त्या वडाच्या झाडाखालीच बसतो. जोपर्यंत तुम्ही येत नाहीत तोपर्यंत मी तिथून जात नाही, आणि मला गॅरंटी आहे तुम्ही तिथे येणारच. गणपतराव हसतो आणि म्हणतो, छोटंसं लिंबू, याच्यातले 2 थेंब, थांब एक मिनिट थांब, तू इथंच थांब. गणपतराव रागाने घरात जातो, चाकू घेऊन येतो, ग्लास घेऊन येतो, त्याच्यात अर्धा ग्लास पाणी आणतो, लिंबू अर्ध चिरतो आणि अख्खं लिंबू पिळतो. पिळल्याच्या नंतर ते पूर्णच्या पूर्णच पितो आणि इतकं पिताच तो साधू हसतो आणि तिथून निघून जातो. निघून गेल्याच्या नंतर रात्र होते. रात्र झाल्यावर गणपतराव आपल्या घरी तन्नारून खातो, मस्त मटण खातो, लजीज जेवण खातो. खाल्ल्याच्या नंतर गणपतरावला शेती जायचं होतं मोटर लावण्यासाठी. गणपतराव 9-9:30 वाजता उठतो आणि शेताकडे निघतो. त्यावेळेस काय कुठले लाईट्स वगैरे काही नव्हते, एक कंदील होता, ते कंदील हातामध्ये घेऊन लोक जायचे शेतामध्ये उजेडासाठी. तसा गणपतराव कंदील घेतो, कोल्हापुरी चप्पल पायामध्ये घालतो आणि निघतो. निघल्याच्या नंतर त्याचा जो शेताला जाण्याचा रस्ता होता त्या रस्त्यामध्ये एक आडवी शिव होती. त्याचा जो रस्ता होता तो पण एक शिव होती, पण त्याला सुद्धा एक आडवी शिव होती. आणि त्या शिवच्या त्या चौकड्यामध्ये 4 झाडं होते. एक एकूण पिपळाचं झाड होतं, एक एकूण वडाचं झाड होतं आणि एक एकूण चिंचेचं झाड होतं आणि एक एकूण होतं कडुलिंबाचं झाड. अशी तिथं 4 झाडं होती.
आता गणपतरावचा तो रोजचा रस्ता होता, त्यामुळे गणपतरावला भीती वाटणं शक्य नव्हती. पण आज जसा जसा तो त्या चौफुलीकडे जाऊ लागला तसं तसं त्याच्या काळजाचे ठोके जोरात वाढू लागले. जसा जसा तो त्याच्या जवळ जायचा तसा तसा त्याच्या अंगावर काटा उभा राहू लागला. थंड थंड वारं लागू लागलं. असं वाटू लागलं की वारं असताना देखील त्याच्या अंगाला घाम सुटतोय. आणि जसा तो त्या चौफुलीमध्ये जातो तसे त्याचे पाय जाम झाले. त्याला पाऊल उचलता येईना आणि अचानक डोक्यामधून घामाचे वगळ बाहेर बाहेर यायला लागले. दात असतात ते थंडीने कडकडू लागले. कुटकुट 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 वाजतात ना तशा प्रकारे. आणि अचानक त्याच्या पोटामध्ये गोळे व्हायला तयार झाले. कसं माणूस असा एकदम भीतो, भिल्याच्या नंतर पोटामध्ये कशी एकदम मोठी गुदगुली होते त्या टाईपचे. आणि त्याच्या अंगावरचे जे शहारे होते ते ॲटोमॅटिक उभे राहू लागले, केस ॲटोमॅटिकली. त्याला असं वाटू लागलं की कुणीतरी येऊन आपल्याला टच करून जात आहे आणि थंडगार वारा सुटलेला आहे. आणि तेवढ्या थंडगार वारा सुटलेल्या याच्यामध्ये याला घाम येऊ लागला. सगळं वातावरण सायलेंट झालं. चिमण्या ज्या रात्रीला चुक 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 करायच्या त्यासुद्धा बंद झाल्या. ज्या किरकिऱ्या किर्र करायच्या त्यासुद्धा बंद झाल्या. आतापर्यंत कुत्रे भुकत होते, लांडगे लढत होते, त्यांचा जो आवाज याच्या कानावर यायचा तो सुद्धा बंद झाला. आणि याच्या हातला जो कंदील आहे त्या कंदिलापुरताच उजेड त्याच्याजवळ पडत होता. जो आकाशामध्ये चंद्र होता तो नाहीसा झाला आणि हळूहळू त्याच्या कंदिलाचा प्रकाश देखील बंद होऊ लागला. कंदिलाचा प्रकाश पूर्णपणे बंद झाला. आता पूर्ण काळोख पसरला होता. त्याला काहीही दिसत नव्हतं. स्वतःचे हात, स्वतःचं शरीर हे सुद्धा दिसत नव्हतं. फक्त त्याला अनुभूती होऊ लागली की हां, माझं शरीर आत्ता पण सेफ आहे. तो कन्फ्यूज झाला की मी रोजच्या जागेहून येतो जातो, आत्तापर्यंत कधी झालं नाही आणि आज असं का होतंय? तेवढा विचार करताच त्याच्या कानावर आवाज पडतो, छुन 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 छुन. एवढा आवाज पडताच गणपतराव आपली मान वळवतात ज्या बाजूने आवाज येत होता त्या बाजूला. मान वळवताच त्या अंधारामध्ये असं कुणीतरी चमकदार उभं होतं. अंगावर हिरवीगार साडी, एवढी मोठी नथनी आणि मोठे मोठे डोळे, दिसायला इतकं सुंदर रूप की बघितल्याच्या नंतर गणपतराव किमान 45 वर्षाचा होता. त्या भीतीत सुद्धा त्याचे विचार जागे होईल इतकी सुंदर बाई, इतकी सडपातळ, डेंजरस. वाव. गणपतराव तिच्याकडे बघताच थोडा भीतीतून बाहेर येण्याचा प्रयत्न करू लागला. जसा अर्धा भीतीच्या बाहेर आला, म्हणजे भीती, मनातली भीती जसा त्याच्या बाहेर आला तसं त्या बाईचं स्वरूप सुद्धा बदलायला लागलं. बघता बघता ती बाई नाहीशी झाली, एका काळ्या सावलीमध्ये परिवर्तन झाली आणि फुल स्पीडमध्ये ती बाई गणपतराववर जोरात धावून आली. त्यावेळेस गणपतराव आत जेवढा जोर आहे तेवढ्या जोरात तो चिरकला, बाप रे! क्षणात ती बाई गायब झाली. ती बाई गायब झाल्याच्या नंतर गणपतरावच्या नजरेसमोर आता पूर्ण काळोख होता. जे अंधारामध्ये दिसत होतं थोडं थोडं ते सुद्धा आता बंद झालं. जणू की एखादा आंधळा माणूस आपले डोळे उघडे करून बघतोय. याला काहीही दिसत नव्हतं. आपले हात आपल्या डोळ्यापाशी इतकाले जवळ आणून बघायचा तरी सुद्धा त्याला दिसत नव्हतं. असं समजा की त्याच्या डोळ्याची जी पण चमक आहे, जी पण नजर आहे, ती एकोएकी गायब झाली. आणि हळूवार गणपतच्या कानावर कोणतरी फुसफुसल्यासारखा आवाज आला. गणपतराव दचकला, भास्कर मागं कल्ला, त्याला कोणी दिसेना. मग तो झांबलत झांबलत पळत सुटला. बराच वेळ पळाला, 10-15 मिनिटं पळाला, पळाला, पडला, पळाला, पडला, पळाला, पडला आणि थकून हारून जमिनीवरच कोकडा होऊन झोपी गेला. लहान लेकरू कसं कोकडा होऊन झोपी जातं तशा प्रकारे, आणि जोर जोरात हंबरडा फोडून लढू लागला. तेवढ्यात गणपतरावच्या कानावर आवाज येतो, काय गणपतराव, झाली का नाही अनुभूती की अजून करून देऊ? एवढं बोलताच गणपतरावचा दिमाग ताटकर उठला आणि दिमागासोबत गणपतराव सुद्धा देखील उठला. टोंगळ्यावर झाला, दोन्ही हात जोडले आणि माफी मागू लागला. त्याला ती गोष्ट आठवली सकाळची, ज्या बाबाला आपण चॅलेंज केलं होतं हे त्यानंच केलेलं आहे आणि आवाज त्याच बाबाचा होता.
गणपतराव हंबरडा काढून लढू लागला, जोर जोरात माफी मागू लागला, बाबा माफ करा, माफ करा बाबा, मी याच्यानंतर असं काहीही करणार नाही, तुम्ही म्हणसाल ती करीन, पण मला इथून वाचवा प्लीज, असं तसं तसं असं खूप गिडगिडू लागला, खूप लढू लागला, पडू लागला. मग तो बाबा, तो आवाज गणपतरावला म्हणतो की ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही, तू एक काम कर, बसलेला आहेस ना तसाच तसाच बसून राहा, फक्त डोळे बंद कर. गणपतराव आपले डोळे बंद करतो. 4-5 सेकंदाच्या नंतर तो बाबाचा पुन्हा आवाज येतो, आता डोळे उघड. गणपतराव जसे डोळे उघडतो तसा गणपतराव त्या बाबाच्या पायथ्याशी बसलेला असतो आणि आजूबाजूला सगळा उजेड झालेला असतो, कारण त्या टायमाला सकाळचे 9 वाजलेले असतात. गणपतराव सोबत ही घटना घडल्याच्या नंतर गणपतराव एकही माणूस उपाशी आपल्या घरून जाऊ देत नव्हता. तेव्हापासून तो नास्तिक जो होता ना, तो पूर्णपणे आस्तिक झाला. देवाला मानायचा, वाईट गोष्टींना टाळायचा, अशा बाबू साधूंची सेवा करायचा, जेवढं पुण्य करता येईल तेवढं पुण्य तो करायचा, कारण की त्याला अनुभव आलेला होता. तर मित्रांनो, कशी वाटली स्टोरी? आजची स्टोरी जर छान वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, स्टोरीला लाईक करा आणि जर स्टोरी त्याच गावामधून आपल्या चॅनलवर पहिली वेळेस आलेली आहे आणि स्टोरी सेंड करणाऱ्या व्यक्तीचं नाव आहे प्रशांत काळे. त्यांनी असं सांगितलेलं आहे की ही स्टोरी त्यांना दुसऱ्यांनी सांगितलेली आहे आणि दुसऱ्याला तिसऱ्याने सांगितलेली आहे, म्हणजे तिसऱ्या जागून स्टोरी या माणसाजवळ आलेली आणि या माणसाने आपल्याला सांगितलेली आहे. स्टोरी खूप इंटरेस्टिंग वाटली, त्यामुळे सांगण्याचा निर्णय केला. आणि पहिली स्टोरी आहे सोडावं कशी. आणि जर तुम्हाला तुमची स्टोरी आमच्यासोबत शेअर करायची असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये ईमेल ID दिलेला आहे. ईमेल IDवर जर सेंड करता येत नसेल तर इंस्टाग्रामची ID दिलेली आहे, त्या इंस्टाग्रामच्या IDवर जा आणि मला SMS करा. मी तुमची स्टोरी नक्की चॅनलवर आणण्याचा प्रयत्न करेन.